आता तुम्ही ऐकणार आहात Rushikesh Nikam लिखित Meghana एरंडेच्या आवाजात Chetkinicha Shodh, भाग पहिला, गावावरचं संकट. आजी, अगं कसले आवाज येतायत? कोण ओरडतंय एवढ्या जोरात? मॅडी आजीच्या हाताला गच्च धरत म्हणाला. जंगलात पाच भल्या मोठ्या वडाच्या झाडांच्या बुंध्याच्या आडोशात ते लपले होते. किती विचित्र आवाज आहे आजी, मला भीती वाटतीये. सारा रडवेली झाली होती. आजी, मला पण भीती वाटतीये. बापरे, तो कसला आवाज? गावातूनच आलाय. घरांची पडझड झाली की काय? आजी पुटपुटली. आपलं घर, आपलं घर पडलं? सांग ना आजी. मॅडी, काही बोलू नकोस हा. सारा, अगं आजीच म्हणाली ना म्हणून विचारलं. मला भीती वाटतीये ग. काय झालं आजी, सांग ना. सारानी एका हातानी पारंबी धरून आजीकडे सरकत परत विचारलं. मलाही नीटसं माहित नाहीये पोरांनो, पण बहुधा मोठे पक्षी आले असावेत. मोठे पक्षी? किती मोठे पक्षी? घर पाडण्या इतके मोठे? एवढे मोठे पक्षी असतात? थांब, मी जाऊन बघतोच. असं म्हणत मॅडी पुढे झाला. तसा आजीनं त्याचा हात धरला आणि त्याला खाली बसवलं. कुठेही जायचं नाहीये, ही ॲडव्हेंचर करण्याची वेळ नाहीये मॅडी. नेमकं काय झालंय ते आपल्याला काही माहिती नाही. सारा आणि मॅडी काहीच न बोलता पारंब्यांच्या आत सरकून बसले. हे हे काय झालं अचानक? झाडाखाली पलीकडे पारंबीवर बसलेला बुटक्या म्हणाला. कुणास ठाऊक, मी आपल्या शेतात चाललो होतो. अचानक वरून अंधार पडला. मला वाटलं आभाळ आला असेल, पाऊस येणार आता. पीक काढायला निघालो होतो म्हणून पाय जरा पटापट उचलले आणि किर्र आवाज करत एक मोठा पक्षी आला की खाली. त्याची चोच एवढी मोठी की मी अख्खा मावलो असतो त्यात. असा आला ना अंगावर. काय सांगतोस? मग काय, हा असा आकाशातून सूर मारल्यासारखा थेट माझ्या अंगावर. मी कसाबसा पळालो आणि समोरच्या घरात घुस.
Sample complete. Ready to continue?